नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा आपल्या कोकण विस्ता या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी गावात गेलोय, आजच गावात गेलोय. तर मामाकडनं फोन इलो की तिकडे ये म्हणून. तर माझो मामा मुक्काम पोस्ट वाल्ये, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी आणि मी राहतोय मुटाट, तालुका देवगडमध्ये. तर आता माका दुसरीकडे होता. आता जी मुंबई विजयदुर्ग गाडी आहे त्या गाडीनं आता आपण खारेपाटणात जाणार आणि खारेपाटणवरनं वाल्या जाऊसाठी ती वस्तीची एक गाडी जातात, त्या वस्तीच्या गाडीनं जाणार. मी एकटोच नाही आहे, माझ्यासाठी टाइमपाससाठी मी दोन माणसं आणलेली आहे. हे बघा, ह्यो जो पाठचो तो रुगू आणि पुढचं जीवेश. आता त्यांका थोडी जरा जास्तच लाज वाटता, त्यामुळे ते काय व्हिडिओत येत नाही आहेत, पण असो. चला तर मग माझ्या मामाचं गाव दाखवतोय. हय बघू शकता तुम्ही, सगळीकडे भात शेती लावलेली आहे. हे बघा, हे थोडं पाऊस कमी पडतामुळे ही करपत पण हिली आहे. हिरवा हिरवा तिकडे थंय पिवळा झालेला दिसता भात. दसऱ्यापर्यंत होईत कापू का. आता आपण पोहोचलोय मुटाट कॅन्टीनवरती आणि इथे मुंबई विजयदुर्ग मुंबई गाडी येणार आहे. त्याचा पावणे चारचा टायमिंग आहे आणि आत्ताचे वाजले साडेतीन. तर बघू आता पावणे चार वाजता येते की वेळ टायमावरती येते की उशिरा येते ती. जर लवकर टायमावरती आली तर चांगलं होईल, कारण की आम्हाला पुढच्या पण गाड्या भेटल्या पाहिजे, नाही तर मग तिकडेच अर्धवतीच राहावं लागेल. मुंबई विजयदुर्ग गाडीचा टायमिंग आहे पावणे चार वाजताचा आणि गाडी आली आहे साडेचार वाजता. आता आपण पोचलो आहे खारेपाटणमध्ये. आपण इथे सहा वाजता पोचलो. तर आता गाडी यायला वेळ होता तोपर्यंत बसून काय करणार, म्हणून आम्ही उसाचा रस प्यायला गेलो. आता आपण पोचलो खारेपाटण एस टी डेपोमध्ये. इथे जी गाडी येणार आहे ती आत्ता वाजले संध्याकाळचे सहा आणि ती दहा पंधरा मिनिटात येऊन जाईल, म्हणजे सव्वा सहा साडेसहापर्यंत इथे येईल. काल पप्पा मला म्हणालेलीच की साडेसहापर्यंत गाडी येते म्हणून. त्या गाडीने आपण वालियात जाणार आहोत. चला, केस बघा, ती काकूचे केस रानटीसारखे झाले. बसतोय जरा एस टी डेपो.
संध्याकाळी साडेसहाचा टायमिंग आहे खारेपाटण वृंदावन गाडीचा आणि गाडी आता आली आहे पावणे सात वाजता इथे. आता किती वेळ लागणार पोचायला हे मला काय अजिबात आयडिया नाही आहे, पण मी ड्रायव्हर काकांच्या बाजूची सीट घेतली आहे. फायनली खारेपाटणमधून सहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी निघाली आता. तर आता किती वेळात पोचते तिथे बघू. आता आपण मुंबई गोवा हायवेच्या रोडने चाललो आहे. इथे मध्ये कुठेतरी आपण खाली उतरू, कुठे उतरणार सांग. हा बघा, हा समोर मुंबई गोवा हायवे आणि आता आपण इथे खाली शेजवली मार्गे जातोय. जसं आपण लेंडी आणायला गेलेलो जेव्हा शेजवली मार्गे, तसं आपण आता त्या रोडने आपण जातोय. तुम्ही आता बघू शकता पूर्ण अंधार पडायला लागलाय आणि अख्ख्या एस टीमध्ये आम्ही फक्त तिघ जण आहोत. मी, जीवेश आणि ऋग्वेद असे आम्ही तिघ जण आहोत पूर्ण एस टीमध्ये. जसं व्ही I P लोकांना जशी गाडी असते ना तशी आज आता असा मला फील येतोय. असो, ही सकाळी गाडी आज वस्तीला राहणार तिकडे वालियात आणि उद्या सकाळी परत रिटर्न येणार. वाल्ये भोगवाडी म्हणून काहीतरी असं नाव आहे. जसं बहुतेक आम्ही उद्या सकाळीच या गाडीने येणार आहोत परत, बघू आता. हे बघा, आपल्याला इथे खारेपाटणापासून इथपर्यंत पंचवीस मिनिटात आणून सोडलं. आता आपण चाललोय काळोखात, माझा चेहरा पण दिसत नसेल. आता आम्हाला मामाच्या घरी पोचायला थोडा वेळच झाला, कारण काय लांबून प्रवास होता त्यामुळे. त्यानंतर घरी आल्यानंतर देवीची स्थापना केलेली आहे आणि त्यानंतर तिथे भजन वगैरे सगळं चालू होतं.
भजन वगैरे झाल्यानंतर सगळ्यांनी नाश्ता केला आणि त्यानंतर मग घरापासून मंदिरापर्यंत ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या जल्लोषात, वाजत गाजत नाचत देवी घरापासून मंदिरापर्यंत नेली जाते. हे दृश्य कॅमेऱ्यात जेवढं बघण्यात मजा येते ना, तेवढीच त्यापेक्षा कितीतरी पटीने प्रत्यक्षात बघण्यात येते. आणि हा अनुभव मला अनुभवता आला, त्याबद्दल देवाचे मनापासून धन्यवाद. कारण की मी मला वाटतं मी माझ्या तीस वर्षाच्या काळामध्ये मी पहिल्यांदाच मामाकडे हे दृश्य बघितलं. सुपर्ब, सुपर्ब, कमाल, डेलिशियस. यात एक गोष्ट कमालीची होती, ती म्हणजे तरुणांच्या बरोबर वयस्कर माणसं सुद्धा त्याच उत्साहाने भाग घेत होते आणि सहभागी होत होते.
बऱ्याच वर्षानंतर माझ्या मामाच्या घरी देवी आलेली, तर आम्ही सगळेजण तिकडे जमणार होतो. माझ्या तर घरचे सगळे आलेलेच, पण माझ्या दोन्ही मावश्या आहे, सुमती मावशीसुद्धा आणि मोठी मावशीसुद्धा, तर त्यांना काही कारणास्तव यायला जमलं नाही. ते म्हणजे त्यांना दोघींना पण बरं नव्हतं, नाही तर आम्ही सगळेजण तिथे जमायचा प्लॅन केलेला. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, तो म्हणजे त्यांना तिथे जाता जाता आलं नाही तरी त्यांना एक गोष्टीची खात्री होती की पप्पू जर तिथे गेला, पप्पू मला प्रेमाने पप्पू म्हणतात दोन्ही दोन्ही पण मावशा, तर त्यांना खात्री होती की पप्पू जर गेला तर तिथे तो व्हिडिओ शूट करेल आणि आम्हाला, आम्ही प्रत्यक्षात जरी पोचलो नाही तरी आम्हाला तो व्हिडिओच्या माध्यमातून बघता येईल ह्याची त्यांना खात्री होती. मी दोन्ही पण. आणि अजून एक गोष्टीला मी मिस करतोय, तो म्हणजे माझ्या मोठ्या मामाचा एकदम लास्ट नंबर मुलगा मुऱ्या नितेश तावडे. काही गोष्टी नियतीला मान्य नसतात, त्यामुळे तो आमच्यापासून दूर गेलाय. असो, पण मी दोन्ही पण मावशांना सांगेन की आपण पुढच्या टायमाला नक्की सगळेजण एकत्र जमू आणि खूप धमाल मस्ती करू, खूप म्हणजे खूप धमाल मस्ती करू.
देवीला चव्हाट्यापर्यंत वाजत गाजत नाचत घेऊन आले आणि त्यानंतर आता इथून पुढे मंदिरापर्यंत देवीला गावचे काही पुढारी आणि घरातली माणसं घेऊन तिथे देवीला मंदिरापर्यंत घेऊन जातील. तर आता सगळेजण पाया पडतायत देवीच्या.
आता जायचं नाही, आता घरी जायचं. हा डोंगर काय माझ्याकडे ती घेणार आपण. थांब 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 मला काय थांब दोन मिनिटं, दोनच मिनिटं थांब. काय आला? हम्म. बघतो.
हा नाही नाही. समीर
चल आयुष. मोबाईल खाली तुमच्याकडे ना, माझ्याकडे काय नाही आहे. घाल चप्पल घाल ना, जा की.
वरती नेऊन ठेवूया नंतर. वरती नेऊन
अरे.